सगळी लांबनं लांबनं माणसं येतात बघायला बकासुरला. वाईट पहिल्यांदाच आला इकडे बकासुर. बघू शकता ही सगळी, जसं कळलंय सगळे इकडे हजर आहेत बकासुरला बघण्यासाठी. काय सांगाल दादा, आज अं, वाईमध्ये बकासुर आलाय, काय सांगाल त्याविषयी?
आज आम्हाला आनंद वाटतोय आज आमच्या वाई शहरामध्ये आल्याबद्दल. आणि ते आल्याबद्दल म्हणजे आमच्यातले अं, विलास देशमुख म्हणजे आमचे सर आज त्यांच्या गोट्यावर आहे. आज खरंच आज आनंद वाटतोय आम्हाला.
कारण का मागच्या पण मैदानामध्ये सगळ्यांना वाटलं होतं, मागलचं एक मैदान झालं होतं, बकासुर येईल, त्यावेळेस संधी भेटली नाही लोकांना पाहण्याची.
हां,
आणि आज अं, सरांच्या गोट्यावरती आलाय, त्यानिमित्त सर्वांना म्हणजे हा योग लाभलाय की बाबा बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देव आलाय. काय सांगाल त्याविषयी?
सांगायचं तात्पर्य म्हणजे हे लाभ आम्हाला सरांमुळे भेटलेला आहे. आज आज सरांमुळे आज आम्हाला लाभ भेटलेला आहे हा.
तर बघू शकता मित्रांनो, म्हणजे लोकांच्या एकदम जबरदस्त अशा प्रतिक्रिया आहेत. लहानापासून थोरापर्यंत सगळी, म्हणजे आजूबाजूला जशी बातमी काल रात्रीपासून पसरली आहे, सगळी गोट्यावर येण्यासाठी गर्दी करतात. आज अं, कोणती जोडी पाळणार आहे दादा?
आज गुरु.
सरांचाच बैल आपला गुरु आणि बकासुर, बकासुर पाळणारे.
हां, सरांना.
बघू शकता मित्रांनो, सगळीजण इकडे दाखल झाले. आता हळूहळू सुरुवातच झाली आहे लोकांची येण्यासाठी. बघू शकता रेलचेल चालू आहे आता मैदानावर जाण्याची. सगळी लोकांचं म्हणजे भाग्यच आहे एक प्रकारे, बैलगाडी शर्यत क्षेत्रातील देव हा सरांच्या गोट्यावरती आलाय. बघू शकता सगळी यायला सुरुवात झाली हळूहळू, खास बकासुरला पाहण्यासाठी.